आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. भरती 10पेक्षा कमी पटांच्या शाळांच्या बाबतीत निर्णय शिक्षण अधिकाऱ्याला करावा लागेल अर्ज. दरमहा 15,000 रुपयाचे मानधन. 6 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. 10पेक्षा कमी पटाच्या शाळांमधील कार्यरत शिक्षकांची नेमणूक आता जिल्हा परिषदेच्या दुसऱ्या शाळांमध्ये, ज्या शाळांमध्ये पटसंख्या अधिक आहे पण शिक्षक कमी असलेल्या ठिकाणी केली जाणार आहे. समग्र शिक्षा अभियानातून या कंत्राटी शिक्षकाचे मानधन दिले जाणार आहे. शालेय शिक्षण विभागाच्या निर्णयानुसार 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आता D.Ed आणि B.Ed पूर्ण केलेल्या तरुण तरुणींना कंत्राटी शिक्षक म्हणून नेमले जाणार आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाने नियुक्तीच्या मान्यतेसाठी सामान्य प्रशासन विभागाकडे फाईल पाठवली आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक नेमले जाणार असून त्यासाठी प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्याच उमेदवाराला अर्ज करावा लागणार आहे. 10पेक्षा कमी पटाच्या शाळांमधील कार्यरत शिक्षकांची नेमणूक आता जिल्हा परिषदेच्या दुसऱ्या शाळांमध्ये, ज्या शाळांमध्ये पटसंख्या अधिक आहे पण शिक्षक कमी असलेल्या ठिकाणी केली जाणार आहे. समग्र शिक्षा अभियानातून ह्या कंत्राटी शिक्षकाचे मानधन दिले जाणार आहे. कंत्राटी शिक्षक नेमण्याचा अधिकार प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना असून ते जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षकांना नेमणुका देतील. एका गावातून एकापेक्षा अधिक अर्ज प्राप्त झाल्यास ज्या उमेदवाराचे शिक्षण जास्त आहे त्यांना गुणवत्तेनुसार संधी दिली जाणार आहे. दरम्यान नवीन शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर 80%च्या नियमानुसार सोलापूर जिल्हा परिषदेला आणखी 100 नवे शिक्षक मिळणार आहेत. पण 23 सप्टेंबरच्या शासन निर्णयानुसार जिल्हा परिषदेच्या पटाच्या 10पेक्षा कमी शाळावर यापुढे कंत्राटी शिक्षक कार्यरत असतील हे निश्चित. डिसेंबर अखेर कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती. 23 डिसेंबरच्या शासन निर्णयानुसार 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शिक्षक परिषदेच्या शाळांमध्ये प्रत्येकी एक कंत्राटी शिक्षक नेमला जाणार आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या कमी पटाच्या 53 शाळांमध्ये शासन निर्णयानुसार कंत्राटी शिक्षक भरले जातील. सामान्य प्रशासन विभागाकडून मान्यता मिळाल्यानंतर डिसेंबर अखेर कंत्राटी शिक्षक नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण करण्याचे नियोजन आहे. कादर शेख, प्राथमिक शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. असे जिल्हावाईज परिपत्रकसुद्धा निघालेले आहे. महाराष्ट्रात भरती होणार. सोलापूर झेडपी शाळेची सद्यस्थिती: एकूण शाळा 2766, 20पेक्षा कमी पटसंख्येची शाळा 249, 10पेक्षा कमी पटाची शाळा 53, शिक्षकाची एकूण रिक्त पदे 430. दरमहा 15,000 रुपयाचे मानधन. 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये आता D.Ed. B.Ed. शिक्षण झालेल्या तरुण तरुणींना नियुक्ती दिली जाणार आहे. त्यांना नियुक्तीवेळी हमीपत्र द्यावे लागणार असून नियुक्तीनंतर पुन्हा त्या जागेवर कायम करण्याची मागणी ते करू शकणार नाहीत. सुरुवातीला त्यांची नियुक्ती एका वर्षासाठी असणार आहे. ज्यांचे काम समाधानकारक वाटेल त्यांना पुढील त्या ठिकाणी मुदतवाढ दिली जाणार आहे. राज्यभरात डिसेंबरनंतर कंत्राटी शिक्षकांची भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. जिल्हावाईज परिपत्रक निघणे सुरू आहे. परिपत्रक पाहूया. D.Ed. B.Ed. शिक्षकांची नियुक्ती करण्याबाबत 4/12/2024 हे महत्त्वपूर्ण परिपत्रक पुणे जिल्ह्याचं आहे. असे जिल्हावाईज परिपत्रक निघणे सुरू आहे. अशा प्रकारची माहिती द्यावायची आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.